श्रोते हो, आपल्याला एखादा व्यवसाय करायचा असेल तर त्यासाठी आपण विशेष अभ्यास करतो, त्याचं पूर्वावलोकन करतो, त्यासाठी व्यवस्थापन करतो, म्हणूनच आपल्याला अपेक्षित यश मिळतं. हीच व्यवहारी वृत्ती, हाच व्यावसायिक दृष्टिकोन आपण शेती व्यवसायाच्या बाबतीत करतो का? तर आजचा आपला विषय आहे शाश्वत शेती काळाची गरज. या विषयावर चर्चा करणार आहोत. त्यासाठी आपल्या आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये शशिकांत कासले सर आलेले आहेत. ते शेती अभ्यासक आहेत, तसंच ते शेतीविषयक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात. सर, तुमचं स्वागत आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, शाश्वत शेती म्हणजे काय?
शाश्वत शेती म्हणजे पर्यावरण कमीत कमी परिणाम करून भविष्यातील गरजा पूर्ण करण्यासाठी अन्न आणि इतर कृषी उत्पादने पुरवठा करण्याची पद्धत म्हणजे शाश्वत शेती होय. शाश्वत शेती यामध्ये जर बघायचं झालं तर नैसर्गिक संसाधनाचे जतन करणे, मातीची गुणवत्ता सुधारणे आणि रासायनिक खते व कीटकनाशके यांचा वापर कमी करून शेती करणे. त्याचबरोबर ती शाश्वत शेती ही शेती पहिल्यापासून करत आलेलो आहोत, परंतु काही कालखंडानंतर याच्यामध्ये खंड पडला आणि थोडासा सुधारित किंवा आधुनिक पद्धतीचा याच्यामध्ये अवलंब केला. परंतु समजा जर बघायचं झालं तर शाश्वत शेती त्या वाक्यातच दिलेलं आहे. शाश्वत म्हणजे शेवटपर्यंत राहणारे, चिरकाल राहणारं म्हणजे शाश्वत शेती, जे आपल्या मानव जातीसाठी अत्यंत गरजेची आहे, पर्यावरणासाठी पूरक आहे आणि सर्वसमावेशक आहे. समाजातील प्रत्येक घटकांना, जसे पर्यावरण असेल तसे प्रत्येक घटकासाठी शाश्वत शेती महत्त्वाची आहे आणि शाश्वत शेती ही काळाची गरज आहे.
सर, आत्ताच तुम्ही म्हणालात शाश्वत शेतीमुळे मातीची गुणवत्ता सुधारते, त्याविषयी अजून काय सांगू शकाल?
शाश्वत शेतीमुळे जमिनीची गुणवत्ता सुधारते, कारण तो याच्यामध्ये आपण जसं आपलं आरोग्य आहे तसं त्या जमिनीचं पण आरोग्य आहे.
हो सर.
त्या जमिनीचं आरोग्य जर समजा शेवटपर्यंत म्हणजे आपल्या मानव जातीपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत जर न्यायचं झालं तर त्याच्यासाठी त्या जमिनीचं आरोग्य सुधारणं किंवा जपणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी इतर घटकांचा जसं रासायनिक खते असतील, औषधे असतील, इतर तणनाशके असतील यांचा वापर न करता जर सेंद्रिय शेती किंवा शाश्वत शेतीमध्ये गांडूळ खत असेल, लेंडी खत असेल यांचा जर वापर केला तर जी जी मातीची सुपीकता आहे ती तशीच टिकून राहते. दुसरी गोष्ट, त्याचा परिणाम उत्पन्नावर होत नाही, उत्पन्न चांगलं आणि शाश्वत राहत. त्याचं जे मिळणारं जर बियाणं असेल तर त्याची सुद्धा प्रत उत्तम दर्जाची असते.
सर, तुम्ही शाश्वत शेतीची संकल्पना खूप छान स्पष्ट केली.
शाश्वत शेतीची वैशिष्ट्ये काय आहेत?
शाश्वत शेतीची वैशिष्ट्य बघायला गेलो तर असंख्य आहेत वैशिष्ट्य, परंतु महत्त्वाची जी चार जी आहेत आत्तापर्यंत सगळ्या दृष्टीने त्याचा विचार केला जातो. ही पहिली आहे पर्यावरणाचे संरक्षण. त्याचबरोबर ती दुसरी जी आपण त्याच्यामध्ये उद्दिष्ट घेतो ते आरोग्यदायी अन्न.
बरं.
त्याच खालोखाल येईल जमिनीची सुपीकता, जमिनीची सुपीकता वाढवणे होईल. आणि शेवटचा जो असेल नैसर्गिक संसाधनाची जतन. आता पर्यावरणाचं संरक्षण म्हणजे काय होतं की पूर्ण जो आपला सजीव सृष्टी आहे याला कुठची हानी पोचत नाही, यामुळे पर्यावरणाचं संरक्षण होतं शाश्वत शेतीमुळे. आरोग्यदायी अन्न म्हणजे याच्यामध्ये कीटकनाशक किंवा इतर कुठच्या प्रकारचं केमिकल याच्यामध्ये घातलं जात नाही आहे, कमी केला जातो.
त्याचा वापर कमी केला जातो.
दुसरी गोष्ट, याची जी बियाणी आहेत तर बियाणी आहे ही पारंपरिक म्हणजे जी परंपरा आलेली चालत आलेली आहे त्याचा जास्तीत जास्त वापर केला जातो. त्याच्यामुळे जे मिळणारं उत्पन्न आहे त्याच्यापासून मिळणारं आपल्याला जीवनसत्वे असतील ती चांगल्या प्रतीची मिळतात. त्याचबरोबर जमिनीची सुपीकता टिकते आणि शेवटपर्यंत टिकते. याच्यामध्ये कुठच्या प्रकारची तडजोड केली जात नाही. याच्यामध्ये जेवढं जेवढं नैसर्गिक पद्धतीने शेती करता येईल, कुठच्या प्रकारचं याच्यामध्ये खतं किंवा कीटकनाशके, तणनाशके न वापरता ही शेती केली जाते. त्याच्यामुळे जमिनीची सुपीकता टिकते आणि नैसर्गिक संसाधनाची जतन केली जाते. म्हणजे जमिनीची जी गुणवत्ता असते ती कायमस्वरूपी राहणे, पाण्याची बचत होते, जमिनीची धूप होत नाही इत्यादी प्रकारची जी उद्दिष्टे आहेत महत्त्वाची तर ती यामध्ये शाश्वत शेतीमध्ये समाविष्ट आहेत.
शाश्वत शेती करणं का गरजेचं आहे?
शाश्वत शेती जर करायची झाली तर त्याच्या पाठीमागे मोठा इतिहास आहे. कारण जो शाश्वत शेतीवरती आतापर्यंत सुरुवातीपासूनची करत आलेली शेती हा वेगवेगळ्या प्रकारे नावाने ओळखली जाते, परंतु शाश्वत शेती अशी आहे की त्या मुळातच त्या शब्दातच शाश्वत, शेवटपर्यंत राहणारी शेती म्हणजे शाश्वत शेती, आणि त्याला बगल देऊन चालणारी नाही. शेती जर टिकवायची असेल तर शाश्वत शेतीच केली पाहिजे आणि त्याच्यासाठी शाश्वत शेतीच्या पूर्ण प्रवासासाठी मानवाचा सुद्धा चांगला त्याच्यात हातभार लागणं गरजेचं आहे. जर शाश्वत शेती जर टिकली तर मनुष्य किंवा सजीव सृष्टी टिकणार, याच्यात तडजोडच नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शाश्वत शेती हा जो काळाची जशी गरज आहे तसं सजीव सृष्टीला उत्पन्न जे मिळतं ते कायमस्वरूपी मिळतं. याच्यामध्ये सामाजिक बांधिलकीसुद्धा जपली जाते. जसं आरोग्यदायी अन्न मिळतं, तो जो पडसाद आहे तो पूर्ण समाजामध्ये दिसतो. कोणत्या प्रकारचं आजारापासून मुक्ती मिळायची असेल तर शाश्वत शेती करणं गरजेचं आहे.
सर, आजच्या काळात शाश्वत शेती करायची असेल तर काय करावं लागेल?
शाश्वत शेती जर करायची झाली तर याच्यामध्ये नैसर्गिक संसाधनाचा जास्तीत जास्त उपयोग करून त्या शेती पद्धतीला पुढे घेऊन जाणं योग्य राहील. दुसरी गोष्ट, समजा ही शाश्वत शेती करायची झाली तर यामध्ये यांत्रिकीकरण आणून उपयोगाचं नाही आहे. यांत्रिकीकरण जर आलं तर निसर्गाला हानी पोचणार आहे. त्याचबरोबर ती अवाजवी खते जी वापरली जातात, कीटकनाशके वापरली जातात, त्याचबरोबर तणनाशके वापरली जातात, त्याच्यामुळे जमिनीची सुपीकता ही खालावत चाललेली आहे आणि याचा परिणाम आपल्या मानवी जीवनावर होत चाललेला आहे.
आरोग्यावर होत.
एवढा मोठा आता सध्या ज्वलंत विषय आहे की प्रत्येक मनुष्याला वेगवेगळे आजार जडलेले आहेत आणि याचं कारणच जर असेल तर आपण शाश्वत शेतीकडे केलेला दुर्लक्ष असेल, शाश्वत शेती समजून घेतली नसेल, त्याचबरोबर ती शाश्वत शेतीला आपण तेवढं मानत नाही आहेत. कारण शाश्वत शेती आपल्याला चांगलं उत्पन्न देतच, परंतु आरोग्यदायी अन्न देतं. दुसरी गोष्ट, जमिनीची सुपीकता टिकून ठेवतं, पाण्याची बचत होते. याच्यामध्ये सामाजिक बांधिलकी आहे, ती सामाजिक बांधिलकीसुद्धा या शाश्वत शेतीमुळे जपली जाते.
नक्कीच सर. शाश्वत शेती आणि सध्या परिस्थितीतील आधुनिक शेती यामध्ये काय फरक आहे?
शाश्वत शेती जर सांगायचे झाले तर नैसर्गिक संसाधने, त्याच्याचबरोबर ती जुनं बी बियाणं वापरणं, रासायनिक खताचा वापर न करता सेंद्रिय खत असेल, कंपोस्ट खत असेल, हिरवळीचं खत असेल, त्याच्याबरोबर ती लेंडी खत असेल किंवा विष्ठा खत असेल, या पद्धतीने जी शेती केली जाते जेणेकरून तो उत्पादन खर्च कमी येतो. या पद्धतीत शाश्वत शेतीमध्ये सगळे जे घटक आपण त्याला संसाधने वापरतो त्याच्यामध्ये पैशाची बचत होते. त्यामुळे त्याचं जे उत्पन्न येतं, उत्पादनावरती होणारा जो खर्च आहे तो खूप कमी आहे. परंतु जी आधुनिक शेतीचा जर विचार केला, उत्पन्न येतं परंतु त्याला लागणारा जो खर्च आहे तो त्याच प्रमाणे खर्च केला जातो. त्याच्यामध्ये समजा यांत्रिकीकरण केलं तर प्रत्येक त्याला मजुरीची खर्च वाढत असतो, त्याचबरोबर ती वेगवेगळी यंत्र त्याच्यात वापरली जातात, त्यांचा खर्च आहे. त्याच्यानंतर खतावरती केला जाणारा खर्च हा आता खूप मोठ्या प्रमाणात होतो आहे. खतं वापरल्या गेल्याने पूर्ण त्या जमिनीची तर सुपीकता नष्ट होत चाललेली आहे. त्याचबरोबर ती आता पर्यावरणावरती बदल होत चालल्यामुळे किडी, रोग हे वेगवेगळे पडत आहेत. मग अशा परिस्थितीत आधुनिक शेतीमध्ये या कीटकनाशकांचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो.
हो ना.
तसंच त्याला बांधावरती येणारं जे तण आहे तर त्याच्यासाठी तणनाशकाचा वापर केला जातो. त्याच्यामुळे जो शाश्वत शेती आपला जो मुख्य उद्देश आहे तो यांत्रिकीकरण किंवा आधुनिक शेतीमध्ये तो साध्य होत नाही आहे. त्याला बगल दिली जाते. त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकारे त्या शेतीमध्ये नवीन नवीन बदल केले जातात, पण बदल केल्यामुळे पर्यावरणाला हानी पोचते. पर्यावरणाला हानी पोचत असल्यामुळे शाश्वत शेतीची कास धरणं गरजेचं आहे, हे केलीच पाहिजे. त्याच्याशिवाय शेती हा विषयच व्यर्थ आहे.
सर, शाश्वत शेती आणि वनीकरण यांचा परस्पर काय संबंध आहे?
सुंदर मुद्दा आहे हा. जसं आपण शाश्वत शेती ही काळाची गरज आहे, तसंच वनीकरण आणि शाश्वत शेती ही सुद्धा काळाची गरज आहे. पहिल्यापासून म्हणजे मानवाची ज्यावेळी सुरुवात झाली शेतीच्या संदर्भातील, त्यापासून शाश्वत शेती किंवा शेती आणि वनीकरण हा जो मुद्दा आहे किंवा हा विषय आहे तो आतापर्यंत चालत आलेला आहे. परंतु काही कालखंडानंतर याच्यामध्ये थोडाशी तफावत गेली. परंतु जर समजा शाश्वत शेती करायची झाली तर वनीकरण सगळ्यात महत्त्वाचं आहे. वनीकरणामुळे काय होतं की बांधावरची जी झाडं आहेत किंवा झुडपं आहेत ह्यांचं संवर्धन होतं आणि ते संवर्धन जर झालं तर त्याच्यामुळे पावसाचं पडणारे पाणी आहे ते पाणी झाडं शोषून घेतात आणि त्याचाच परिणाम, त्याच्याचमुळे जमिनीतलं पाणी जे असतं ते पाणी वाढायला मदत होते. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यातनं ती झाडं जी असल्यामुळे जमिनीची धूप मोठ्या प्रमाणात होत असते, ती थांबते. त्याच्यासाठी वनीकरण महत्त्वाचं आहे. पुढे जाऊन जर बघितलं गेलं तर त्यांचा पालापाचोळा जो आहे, पालापाचोळापासून उत्तम प्रकारचं कंपोस्ट खत तयार केलं जातं. त्या खताला एकही रुपया खर्च होत नाही. नुसता जरी तो जो कचरा आहे किंवा जो पालापाचोळा आहे तो ढीग स्वरूपात जरी करून ठेवला तर त्यासारखी विघटन होऊन खत हे आपल्या शेतासाठी, वावरासाठी मिळू शकतं. त्याचबरोबर ती नैसर्गिक जी आपत्ती आहे, वादळ असेल किंवा कीड, रोग याचं मोठ्या प्रमाणात संरक्षण ही झाडं किंवा ही वनीकरण केलं जातं. ज्यावेळी समजा पावसाळी सीझनमध्ये मोठमोठी वादळं होतात तर अशावेळी जी शेती असते तर शेतीच्या बाजूला वनीकरण जर असेल तर मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा आपल्या शेतीला होईल. त्याचमुळे जशी शाश्वत शेती काळाची गरज आहे तशीच वनीकरण आणि शाश्वत शेती ही सुद्धा काळाची गरज आहे. म्हणून शेताच्या सोबत असलेलं, शेताच्या बांधालगत असलेलं वनीकरण हे कायमस्वरूपी संवर्धन करणं ही काळाची गरज आहे त्याचं.
शासनाकडून शेतीसाठी काही योजना आहेत का सर? ते आमच्या श्रोत्यांना सांगा.
बऱ्याचशा शासनाच्या योजना आहेत. याच्यामध्ये जर बघायचं झालं तर भात पिकासाठी वेगवेगळ्या शासनाच्या योजना आहेत. त्या योजना त्याच्यामध्ये काही नवीन नवीन जाती असतील तर त्या जाती किंवा संवर्धन, जुन्या ज्या जाती ज्या आहेत त्या संवर्धन करण्यासाठी सुद्धा शासनाचे प्रयत्न आहेत.
हं, हं. बरं. बरं.
जी परंपरागत वाणं जी आहेत ती जी वाणं आहेत त्या वाणांसाठी शासनाने सीड बँक म्हणतो आपण त्याला, त्या स्वरूपात संवर्धन करण्याचं मोठं काम सुरू आहे, शासन स्तरावरती आहे.
हां. बरं.
काही त्याच्याबरोबर ती NGO असतील किंवा गट असतील यांच्या माध्यमातून शासन त्यांना सहकार्य करत असते त्या संवर्धनासाठी.
हं, हं. बरं.
त्याचबरोबर ती वेगवेगळ्या शेतीसाठी तंत्रज्ञानासाठी शासनाच्या वेगवेगळ्या टप्प्यावरती योजना चालूच आहेत.
सर, तुम्ही जाता जाता शाश्वत शेतीविषयी आत्ताच्या पिढीला काय सांगू शकाल?
चांगला प्रश्न आहे हा. सध्या बघायला गेलो तर तरुण पिढी किंवा सध्याच असलेली पिढी हा तेवढा कल शेतीकडे नाही आहे. त्याच्यासाठी समजा शासनाच्या माध्यमातून पहिल्या सुरुवातीपासून विद्यार्थ्यांना विद्यार्थी दशेत असताना जर त्याच्यामध्ये थोडासा शेतीविषयक जर अभ्यासक्रम सुरू केला, त्याचं महत्त्व सांगून, तर ते बरं होईल.
हं, हं. त्याचं महत्त्व सांगून सांगितलं. बरं, बरं.
त्याच्यामुळे नवीन पुढच्या पिढीला त्याचा फायदा होईल. दुसरी गोष्ट, शेती हा विषय त्यांना कळेल.
नक्की.
सध्याच्या परिस्थितीमध्ये नोकरी धंद्यासाठी स्वतःची जमीन, स्वतःचा वावर असेल, स्वतःची काजू आंबा बागायत असेल, परंतु पैशाच्या हव्यासापोटी मुंबई, पुणे अशा शहरात जातात, परंतु शेतीकडे बघण्याचा त्यांचा जो कल आहे तो थोडा दुरावत चाललेला आहे, बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे.
हं, हं. हो.
त्याच्यासाठी त्यांना एकच मी सांगू इच्छितो की शेती हा शेवटपर्यंत राहणारा एक व्यवसाय आहे.
नक्की.
हा जरी आपण उपजीविकेचं साधन म्हटलो तरी सध्याच्या घडीला त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन नवीन पिढीने सकारात्मक ठेवला पाहिजे. त्याच्यातनं बऱ्यापैकी उत्पादन देणाऱ्या वेगवेगळ्या घटकांचा समावेश केलेला आहे. आता नवीन नवीन तंत्रज्ञान जरी आलं तरी शेती आणि मनुष्य ह्या दोघांचं अतूट नातं आहे.
हं, हं.
प्रत्येक टप्प्यावरती जसं आपण काजू असेल, आंबा असेल, केळी असेल, इतर वेगवेगळी पिकं आहेत, भात शेती असेल, भाजीपाला पिके आहेत, तर याच्यामधनं नवीन आता काही तरुण वर्ग आकर्षित झालेला आहे त्याच्याजवळ, त्याच्यातनं बऱ्यापैकी उत्पादन घेऊन आपला रोजीरोटीचा मार्ग त्यांनी सोडवलेला आहे.
हं.
त्याच्यामुळे नवीन पिढीने शेतीकडे आणि त्याच्याबरोबर शाश्वत शेतीला जर समजा प्राधान्य देऊन शेती केली तर ठोस उत्पन्नाचं एक साधन त्यांना मिळेल.
नक्की सर. साधारणतः हा विषय गांभीर्याने घेऊन शाश्वत शेती करणं किती गरजेचं आहे हे श्रोते हो तुम्हाला समजलं असणारच. सर, तुम्ही वेळात वेळ काढून आलात आणि आमच्या श्रोत्यांना माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.